नमस्कार, मी शीतल गुंजाळ माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करते. सकाळचा काळभोर आभाळ आलेला आहे आणि थोडीशी सकाळ सकाळ रिमझिम पाऊस पण पडत होता. निसर्गाच्या सानिध्यात हिरवगार वातावरणात वेगळाच आनंद आहे. असं म्हणतात की गावाकडील हवा आणि शहरातील दवा माणसाला निरोगी ठेवते. आता हे जे पिकं वाऱ्याबरोबर डोलत आहेत, पूर्ण रान हिरवेगार झालेले आहेत आणि आता ह्या पिकांची वाट पाहत आहोत की आता हे भु मूग आहे, याला कधी शेंगा येतात, खाण्याकरता भेटतात. भुईमुग असो की कोणत्याही फळभाज्या असो. आता हे मला गवारीच्या शेंगा माझ्या माहेरवरून आलेल्या आहेत आणि मिरच्या पण. आणि माहेर जर गावात असलं तर एकच अनोखी मजा आहे, कारण की जाणं येणे सोय होते आणि जवळच्या जवळ असल्यामुळे आपल्याला खुशालीही कळते. आणि आता पाऊस पडला आहे, सर्वांचाच भाजीपाला निघायला लागलेला आहे. आणि आता ही तांदूळच्याची भाजी आहे, ही मोकळ्या रानातली व आता मूग खुरपणी चालवली आहे, याच्यात पण भेटत जाते. आणि आता हे मिरच्यासुद्धा भरपूर मिळायला लागलेल्या आहेत. शेजाऱ्यांच्या रानात गेलो की जो भाजीपाला असेल तो आपल्याला आणता येतो. तर हे डाळिंबसुद्धा त्यांच्याच रानातले आहेत. चक्कर मारण्याकरता जरी गेलो तरी आपल्याला एक ते दोन दिवसाचा भाजीपाला मिळतो. आणि आता हे माझं मुगाचं रान आहे आणि हे मध्ये मोकळं रान भुईमुगाचं आहे. याच्यातला भुईमुग डुकरांनी सगळा येचून घेतलेला आहे. त्याच्यामुळं मी आता मिरच्याचे, टमॅटोचे, वांग्याचे असे रोपं मागवलेले आहेत. आता ही रोपं मी खाण्यापुरताच लावित आहे, कारण की आता हा बाजूचा सारा आहे आणि बाकीचे रान सगळे आता नीट करावं लागणार आहे, कारण का आता हे असंच पडीक राहणार आहे. बघू आता याच्यात जर काही केलं तर करू, पण आता पाऊस पडला आहे सकाळीच आणि मग म्हटलं आता हे रोपं पण मागवलेले आहेत, हे लावून द्यावा, कारण की आता हे लहानपणीच लावून द्यावं लागतात, मग हे चांगले फुटतात. आता मी मिरची लावून देत आहे, त्यानंतर टमॅटो लावणार आहे आणि नंतरून वांग्याचे रोपं लावणार आहे. कारण की वांगे व मिरची शेजारी लावली की एखादं का होईना वांग्याचं किंवा मिरच्याचं पीक वाया जातं, कोणत्या तरी रो झाडांना फळं येतच नाही. ते माझी अशी जर्नी पाहण्याकरता माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर व जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. धन्यवाद.